नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नवीन मालिका सुरू झाल्या. काही मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला तर काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. आता या यादीत आणखी एक नवीन मालिका आली आहे. स्टार प्रवाहवर पंधरा सप्टेंबरपासून लपंडाव ही मालिका सुरू झाली आहे. या मालिकेत अभिनेत्री कृतिका देव सखीच्या भूमिकेत आहे, तर आई कुठे काय करते फेम रुपाली भोसले तिच्या आईच्या म्हणजेच सरकारच्या भूमिकेत आहे, तर अभिनेता चेतन वडनेरे कान्हाच्या भूमिकेत आहे. नुकताच या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झालाय. लपंडाव मालिकेच्या पहिल्या भागात प्रत्येक पात्राची ओळख करून देण्यात आली. सरकारांचा तोरा आणि सखीचा निरागसपणा प्रेक्षकांना पहिल्याच भागात भावला. सखीची तिच्या आईप्रती असलेली ओढ स्पष्ट दिसली आणि सरकारांच्या आयुष्यातलं बिझनेसला असलेलं महत्त्व देखील कळालं. कान्हाही प्रेक्षकांना तितकाच आवडला. स्टार प्रवाहने पोस्ट केलेल्या प्रोमोवर प्रेक्षकांनी त्यांना ही मालिका कशी वाटली हे सांगितलं आहे. एकाने लिहिलं, कमाल होता पहिला भाग. दुसऱ्याने लिहिलं, हो आम्हाला मालिकेचा पहिला भाग खूप आवडला, खूप छान, एक नंबर, सरकार खतरनाक आहे, खूप इमोशनल होता, आम्हाला सखी खूप आवडली आणि रुपाली सुद्धा एक नंबर, रुपालीची सरकार भारी आहे, तिच्या ऐवजी कुणीच या पात्राला न्याय देऊ शकत नाही, अशा अनेक कमेंट करत प्रेक्षकांनी मालिकेला हिरवा सिग्नल दिलाय. एकूणच ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लपंडाव मालिकेचा पहिला भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.